बांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्ताकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो सोयाबीनच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सर्वात महत्वाची अपडेट की ज्याचवामुळे सोयाबीनच्या दरात येणार आता इथून पुढे प्रचंड तेजी पण अशी कोणती अपडेट आहे की ज्याचवामुळे सोयाबीनच्या दरात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी आणि जर समजा सोयाबीनच्या दरात इथून पुढे रेकॉर्ड तेजी आली तर या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा जिथं आवडेल तिथं लाईक करावा कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला जरूर ऑल करा यामुळे येणारा प्रतिकूळ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत तर मित्रांनो सोयाबीनच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी सध्याची सर्वात महत्वाची अपडेट ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात येणारी इथून पुढे रेकॉर्ड ते पण प्रश्न उद्भवतो की अशी कोणती अपडेट आहे की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात इथून पुढे येऊ शकते रेकॉर्ड ते चला तर मग या सर्वात महत्वाच्या अपडेट बद्दल जाणून घेऊया सविस्तर व अधिक माहिती आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पहिल्यांदा असं म्हटलं गेलं होतं की अमेरिकेमध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटणार आणि जर अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटली तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात भविष्यात गॅप निर्माण होऊ शकतो आणि हा जो गॅप असणार आहे याच्यामुळे सोयाबीनचे दर हे सुधारू शकतात अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव जे आहेत ते आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अकरा साडे अकरा डॉलर प्रतिबुसेपर्यंत जाताना दिसतील आणि किंबहुना याच्यामुळे कुठेतरी देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येऊ शकते जी। जी ते जी पण जी लेटेस्ट फिगर आपल्यापर्यंत पोहोचली त्याच्यानुसार अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता शंभर टक्के संपली आणि मागच्या वर्षी जेवढी पेरणी झाली होती तेवढी पेरणी यंदाही होणार आहे याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार नाही याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात रेकॉर्ड तेजी येऊ शकत नाही आता मी तर म्हटले की सोयाबीनचा बाजारभावात चांगली प्रचंड रेकॉर्ड तेजी येणार आंतरराष्ट्रीय बाजारातून तर सपोर्ट नाही मग जे काय घडणार आहे ते देशातील बाजारात कसं ते समजावून सांगतो तर बघा मित्रांनो आपण जर मागच्या चार पाच वर्षाचा विचार केला तर कास्तकार बांधवांना सोयाबीनचं पीक परवडत नाही जर पाच वर्षाखालचा विचार केला तर कापणीचा भाव पंचवीसशे सोयाबीनचा भाव सहा हजाराच्या आसपास आजच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव अडतीसशे ते चार हजार कापणीचा भाव साडेचार हजार आहे म्हणजे बघायला गेलं तर उत्पादन खर्च एकीकडे वाढायला आहे पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर बाजारभाव ॲक्च्युली कमी व्हायला आहे या असणाऱ्या स्थितीमुळं मनस्थिती ही शेतकऱ्यांची सोयाबीनच्या पिकाबाबतीत पॉझिटिव्ह राहिली नाही आणि यंदाचं वर्ष गेम चेंजिंग ठरणारे तब्बल तीस टक्क्यापर्यंत सोयाबीनची पेरणी ही घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आता तुम्हाला सांगतो एवढ्या प्रमाणात जर सोयाबीनची पेरणी घटली तर शंभर टक्के मागणी आणि पुरवठ्यात भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये तफावत निर्माण होणार आणि तुम्हाला सांगतो की याच्यामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला तेजी दाखवणार याची सुरुवात आपल्याला या ठिकाणी जुलैपासून होताना दिसेल जसं दस फिगर आले की बाबा सोयाबीनची पेरणी घटली तर बाजारभावाला आधार मिळेल आणि जुलैच्या एंडिंग पास तो बाजारभाव साडेचार हजारापर्यंत जाईल पण एक जी प्रचंड रेकॉर्ड ते जी ती मात्र दिवाळीनंतर दिसणार आणि सोयाबीनचा बाजारभाव हा दिवाळीनंतर पाच हजार फार होऊ शकतो असं जाणकारांचं इथं मत आहे आता इथं प्रश्न येतो विक्रीचा तर तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की जर उरलं सुरलं सोयाबीन असेल तर पुढच्या मयात विकलं तर तो माझे दोनशे तेजी मिळेल पण भविष्याचा विचार केला तर सोयाबीनचा बाजार यंदाच्या वर्षी शंभर टक्के दिवाळीनंतर पासार पार होऊ शकतो ही आहे सध्याची सर्वात महत्वाची अपडेट की सोयाबीनच्या बाजारभावात या कारणामुळे येणार रेकॉर्ड देईल आता इथं प्रश्न उद्भवतो की मग आपण सोयाबीन करावं की कापूस कामा का, का तर लक्षात घ्या सर्व गणितांची गोळाबिरीज करा मग तुम्हाला काय परवडते ते बघा त्याच्यानुसार निर्णय घ्या एवढीच आपल्याला कळकळीची कल विनंती तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन लिहून कळवा आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवपर्यंत कर। नोटिफिकेशन बिलला ऑल करायच्या प्रत्येक आपल्या मिळत राहतो इथं मित्रांनो माझी शेतीचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्याला आवडत्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या सर्व कास्ताकार बांधवांना व माझ्या शेतकरी मित्रांना करतो आजच्या व्हिडिओत मनापासून सादर प्रणाम